मी आता सध्या या राहता शहरातलं आणि जो महाराष्ट्राचा जो रस्ता आहे ज्या रस्त्याने अनेक आणि शेकडो नागरिकांचे बळी घेतले त्या रस्त्यावरती मी आता उभा आहे. हा जो रस्ता आहे हा नगर मनमाड जो रस्ता आहे त्या रस्त्याचं काम गेल्या अनेक वर्षापासून अपूर्ण आहे. अनेक मंत्री, आमदार, खासदार या रस्त्याला थकले आहेत. त्याचबरोबर नितीन गडकरी स्वतः जे आहेत त्यांनी देखील या रस्त्याचा ते हात आपले टेकले असलेले आपल्याला बघायला मिळाले आहेत. मात्र आता या रस्त्याचं काम काही दिवसापासून चालू आहे असं या ठिकाणी निदर्शनास येत असलं आपल्याला बघायला मिळत आहे. पण आता रात्रीचे नऊ दहा वाजता आहेत आणि या रस्त्यावरती आता जो काम चालू आहे त्या काम ते काम अशा पद्धतीने चालू आहे कुठेतरी भ्रष्टाचार यावरती मी वारंवार आवाज उठत असतो की महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जर भ्रष्टाचार होत असेल तो कन्स्ट्रक्शन साईडमध्ये केला जातो. तसाच काहीचा प्रकार या राहता शहरामध्ये या नगर मनमाड रस्त्यावरती पाहायला आपल्याला मिळत आहेत. हाच तो रस्ता आहे आणि ज्या रस्त्यावरती मी आता उभा आहे त्या रस्त्यावरती काही मिनिटापूर्वी एका नागरिकांचा ऍक्सिडेंट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. का त्याचं कारण असं आहे की हा जो रस्ता आहे या ठिकाणी आपण जर या ठिकाणी जर बघितलं या रस्त्यावरती तो या रस्ता या ठिकाणून या ठिकाणी कोर्ट आहे, राहता नगर राहत्याचं जे कोर्ट आहे त्या कोर्टापासून ते काहीच्या हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी एक काय म्हणतात बाह्यवळण या ठिकाणी करण्यात आलंय. त्या बाह्यवळणावरती आपण जर बघितलं तर या ठिकाणी या ठेकेदारांनी आहे तर कुठेतरी या ठिकाणी सावधान पुढे काम चालू आहे असं बोर्ड या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. मात्र या गोष्टीमुळे फक्त नागरिक जे आहेत ते बघू शकत नाहीये तर रस्ता कुठून चालू होतो आणि कुठं संपतो आणि कुठून बाह्य वळण घ्यायचंय हे नागरिकांना कळत नाहीये. का त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी जे आहे त्या या ठिकाणी हे जे बॅरिगेट लावले या बॅरिगेटवरती ना रेडियम लावणं गरजेचं होतं. मात्र रेडियमचं आपल्याला बघायला मिळतं ते चमकत नाहीये. का? कारण याचं कारण एकच आहे की हे जे रेडियम लावले ना हे कोणत्या स्वरूपाचं आहे ना आपण बघू शकता. हे काय, हे कोणतं रेडियम आहे, याच्यामुळे काय दिसणार आहे नागरिकांना? चमकतो लाईट तर चमकतो याच्यावरती. या ठिकाणी काम चालू आहे टक्केवारी म्हणून तुम्ही जर या ठिकाणी जर कामकाज करत असाल तर नागरिकांचे मृत्यू या ठिकाणी होत आहे आणि नागरिक या ठिकाणी मृत्यूला जबाबदार पडत आहेत. याचा अनेक वेळा अनेक अपघात झाले आहेत या ठिकाणी, शेकडो नागरिकांचे बळी गेले, अनेकांनी आंदोलन केले, काही दिवसापूर्वी देखील आंदोलन या ठिकाणी झाले राहता शहर नगर जिल्ह्यामध्ये. मात्र त्याचा देखील या ठिकाणी कोणताही इफेक्ट आपल्याला होताना बघायला मिळत नाही. मात्र नागरिकांचे बळी या ठिकाणी जात आहेत. कोण जबाबदार आहे सगळ्या गोष्टींना? मंत्री आहेत का आमदार आहेत, खासदार आहेत का या स्थानिक लोक आहेत किंवा सर्वसामान्य लोक आहेत का ज्यांनी या रस्त्यावरून प्रवासच करायचा नाही? अहो शिर्डी सारखं या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे, त्यानंतर शनी शिंगणापूर सारखं तीर्थक्षेत्र या ठिकाणी आहेत. लोक या ठिकाणी ये जा करत असतात, बाहेरून लोक काय येत नाही या ठिकाणी? आज शिर्डी का संपत चालली? याच गोष्टीमुळे शिर्डी संपत चालली का? नागरिकांना माहितीये या ठिकाणी आल्यानंतर आपण अपघाताचे बळी होतो, पण याचं बळीचं कारण जे आहे हा नगर मनमाड रस्ता आहे. अनेक नागरिकांचा जीव या नगर मनमाड रस्त्याने घेतलाय. आताच काही मिनिटापूर्वी या ठिकाणी ऍक्सिडेंट झालाय आणि एक व्यक्ती आता त्या हॉस्पिटलमध्ये पडलेला आहे.
सिरियस झालाय का? त्याचं कारण कोण आहे? स्थानिक लोक या ठिकाणी आहेत. स्थानिक लोक सुद्धा या ठिकाणी बोलायला घाबरतात. काय घाबरतात माहिती का? याचं कारण एकमेव आहे, या ठिकाणचे जे आमदार, खासदार, मंत्री यांना हे लोक घाबरतात, बोलायला या ठिकाणी नाकारतात. म्हणून तुम्ही कोणत्या गोष्टीवरती करता? तर पैशासाठी आणि स्वतःचा खिसा भरण्यासाठी तुम्ही या ठिकाणी कन्स्ट्रक्शन घेताय, कामकाज तुम्ही या ठिकाणी करताय का? असा प्रश्न या ठिकाणी नागरिकांना पडला. मी नागरिकांना प्रश्न विचारतो, नागरिक बोलायला तयार नाही का? कारण हे सगळे लोक जे आहेत ते घाबरतायत, हे विचार करतायत का आम्ही बोलू का नको बोलू, आम्ही प्रश्न विचारू का नको विचारू, आम्ही उत्तर देऊ का नको देऊ. काही मिनिटापूर्वी या ठिकाणी एक ऍक्सिडेंट झाला, तो आज मरणाच्या वाटेवरती उभा आहे. उद्या जर तो मृत्यू पावला, उद्या देव जाणो काय काही होणं त्याला, पण त्याला जर काही घटना घडली या सगळ्या गोष्टीमध्ये तर याचं उत्तर कोण देणार? उद्या पुन्हा रास्ता रोको करणार लागेल, रस्त्यावरती उतरणार, पण याचा काही इम्पॅक्ट, काही फरक या मंत्र्यांना, नेत्यांना काही पडत नसतो. हे नागरिकांना देखील माहीत झालेलं आहे. त्यावरती आम्ही आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि मी नागरिकांना देखील विनंती करतो की तुम्ही ज्यावेळेस नगर मनमाड रस्त्यावरती जर प्रवास करत असाल तर तुम्ही काळजीपूर्वक प्रवास करा. तुम्ही या ठिकाणी येता जाता बघा की कुठे बाह्य वळण आहे, कुठे कामकाज चालू आहे, याचा देखील तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. जर तुम्ही जर या गोष्टीचा जर विचार करत नसेल, या गोष्टीवरती लक्ष देत नसेल आणि या अशा गोष्टीमुळे जर तुमचा जर मृत्यू पडत असेल, तुम्ही जर बळी पडत असेल या सगळ्या गोष्टींना, तुमचा जर ऍक्सिडेंट होत असेल तर याला जबाबदार सरकार असणार नाहीये. तुम्हाला नुकसान भरपाई भेटणार नाहीये, कोणत्याही शाश्वती या ठिकाणी भेटणार नाहीये. फक्त आंदोलन होणार, रास्ता रोको होणार, दुसरं काही या ठिकाणी मिळणार नाहीये. त्यामुळे तुमची काळजी तुम्हालाच घ्यायची आहे. तुम्ही यांच्या भरोश्यावर बसू नका. नगर मनमाड रस्त्यावरती येताना तुम्ही स्वतःची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. यानंतर सुद्धा मी देखील आवाज उठवण्याचा प्रयत्न करत राहील. News seventeen साठी अजय जाधव, राहता.